आज पूर्णा सहकारी साखर कारखान्यावर सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेमध्ये कारखान्याचे अध्यक्ष माननीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांनी खूप चांगल्या प्रति म, प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी होऊ घातलेल्या येणाऱ्या काळामध्ये सीबीजी गॅसची प्रकल्प या कारखान्याच्या अनुषंगाने आणि सभासदांच्या सहभागाने अ, राबवण्याचा संकल्प मांडला होता सभेमध्ये. पण वसमतचे स्थानिक आमदार आणि पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्यमान आमदार राजूभैया नवघरे यांनी अ, त्या विषयावर न बोलता विधा येणाऱ्या विधानसभेचं विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विषय डायव्हर्ट करून अ, साहेबांनी एवढा चांगला प्रकल्प आणला असताना स- परिसरातील तरुणांच्या हाताला कामे नाहीत. पाच वर्ष आमदार राहून कोणते प्रकल्प आणले नाहीत, कोणते अ, उद्योग आणले नाहीत. साहेब काहीतरी करून आता कारखान्याच्या माध्यमातून प्रकल्प आणायच्या अ, तयारीत आहेत, अ, तरुणांच्या हाताला काम देण्याच्या तयारीत आहेत. असं असताना विनाकारण सभेमध्ये खोडा घालून सभासदांच्या भावनांशी खेळण्याचा का काम आमदार साहेबांनी केलं व सभा उधळण्याचं काम त्यांनी या केलं या ठिकाणी केलेलं आहे. त्या प्रकल्पातून अ, साहेबांचा दूरदृष्टी दे- दिसून आलेली आहे आणि समोर येणाऱ्या काळामध्ये गॅसचा गॅसचा तुटवडा निर्माण होणार आहे, तो त्याचा थेट लाभ स- अ, कारखान्याच्या सभासदांना, परिसरातील शेतकऱ्यांना होणारच आहे असे साहेबांनी समजून सांगून सुद्धा त्यांना त्यांनी त्या विषयाला हात न घालता त्यांनी फक्त आणि फक्त राजकारण करून सभेचा अ, सभा सभेला उधळून टाकायचं काम केलं आहे.
पूर्णा सहकारी साखर कारखाना आहे. या पूर्णा सहकारी साखर कारखान्यामध्ये जो सीबीजी प्लांट घेण्यासाठी जर त्या प्लांटच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं हित होणार असेल, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असेल, आतापर्यंत जे पूर्णा सहकारी साखर कारखान्यामध्ये विविध प्रोडक्ट आपण त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. आपल्या बाजूला नुसता टोकाई एक टोकाई नाही, बाजूला सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा सहकारी साखर कारखाना आहे, जालन्यामध्ये अंकुशरावजी टोपे साहेबांचा साखर सहकारी साखर कारखाना आहे. त्यांच्या त्यांच्याबरोबर त्यांच्या
सीबीजी सीबीजी सांगा ना.
त्या सर्व साखर कारखान्याच्या बरोबर हा पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा देखील भाव आहे. माझी आपल्याला विनंती आहे, जर त्याचा फायदा सर्व सभासदांना होत असेल तर आमची सर्वांची त्याला संमती आहे.
म्हणजे तेवढे सभासद आहेत का? नाही, सभासद बोलले नाहीत, पण अनेक सभासदांचं म्हणणं आहे की हा प्रकल्प इथं झाला पाहिजे आणि माझे तेच म्हणणं आहे, हा प्रकल्प इथं झाला पाहिजे.
कारखान्यातला आमचं भाग भांडवल त्या कारखान्यात घालू नका. कोणाला काय त्याचे पैसे अलग घ्या, तुम्ही अलग करा. माझं म्हणणं एवढं नाही की या कारखान्यातला भाग भांडवल सगळं सभासद घालू.